Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. अगदी दहा मिनिटात Oreo बिस्किटची मोदकची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. न वाफवता, न मेहनत घेता अगदी झटपट दहा मिनिटात तयार होतात आणि साहित्य फार कमी लागतं. तर चार Oreo बिस्किटचे असे पुडे घेतलेले आहेत, म्हणजेच चाळीस रुपयाचे बिस्किटचे पुडे आणलेले आहेत चार. तर त्याची क्रीम काढून घ्यायची, क्रीम साईडला काढून ठेवायची आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरमधून बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची. आणि आता दहा ते बारा काजूचे तुकडे काजू घेतलेले आहेत आणि दहा ते बारा बदाम घेतलेले आहेत. अगदी ऑप्शनल आहेत, नसले तरी काहीच हरकत नाही आहे, पण थोडी चव येण्यासाठी आणि मोदक खूप छान असे लागण्यासाठी वापरू शकता. तर त्याची ही बारीक पावडर करून घेतलेली आहे आणि जी क्रीम आहे Oreoची त्यामध्ये ते मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित एकत्रित. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आणि त्याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे. आता चार बिस्किटचे पुडे आहेत, दहा दहा रुपयाचे असे चार बिस्किटचे पुडे आहेत. त्यामध्ये एवढ्या जेवढी पावडर झालेली म्हणजे तयार झालेली आहे त्याच्यामध्ये थोडं थोडं करून असं दूध ॲड करायचं आणि दूध टाकण्याची घाई न करता एकदम थोडं थोडं दूध ॲड करायचं आणि असं घट्टसर गोळा मळून घ्यायचा. बघू शकता अजिबातही हाताला हे नाही होते, चिकटत नाही आहे. असं व्यवस्थित परफेक्ट गोळा तयार करून घ्यायचा. आणि त्यानंतर आता इथे मोदकाचा साचा घेतलेला आहे मी, त्याला असे छोटे छोटे गोळे व्यवस्थित लावून घ्यायचे, म्हणजे आकार आपला व्यवस्थित आला पाहिजे मोदकाचा. साईडचं जेही कडेने राहते ते असं साईडला काढून घ्यायचं. जे बिस्किटचे पावडर बनवली होती ते पीठ बघू शकता मी एकदम घट्ट असं मळून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्येच आतमध्ये जे क्रीममध्ये आपण काजू बदामची पेस्ट ॲड केली होती तो एक गोळा टाकलेला आहे आणि वरून लॉक सील करण्यासाठी पुन्हा असं आणि मोदक तयार झालेला आहे. बघू शकता अगदी छान झटपट आणि दिसायला तर खूपच छान, खायलाही तितका चविष्ट. चॉकलेट मोदक म्हणा किंवा बिस्किट मोदक म्हणा, अप्रतिम असे हे मोदक तयार होतात. तरी एवढ्या चार बिस्किटच्या पुड्यामध्ये म्हणजे चाळीस रुपयाच्या बिस्किटच्या पुड्यांमध्ये सात ते आठ मोदक तयार झालेले आहेत. मोदक मोदकाचा जो साचा असतो त्याच्या आकाराचे. तर नक्कीच करून बघा, अगदी कमी साहित्यात आणि झटपट होणारे हे मोदक आहेत. तर मुलांना आवडतील, सर्वांनाच आवडतील. तुम्हाला वरून डेकोरेट म्हणून तुम्ही असले तर टाका असे स्प्रिंग किंवा मग तसेच खूप छान लागतील. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळते. आणि व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करा. आणि जेही कोणी दादाताई ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. तर असा चांदीचा वर्क असेल तर लावा, कारण मोदक असे ब्लॅक दिसतात आणि त्याच्यावर सिल्वर कलरचा चांदीचा वर्क लावून ते आणखीन अट्रॅक्टिव्ह आणि खायला तर छानच लागतील. तर बघू शकता खूप छान असे मोदक तयार झालेले आहेत. तर तुम्हाला वेळ नसेल आणि खूपच घाई असेल तर असे बिस्किटचे, Oreo बिस्किटचे चॉकलेटच्या टेस्टला अगदी जशाच तसे लागतील असे मोदक तयार होतात. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद, पुन्हा भेटूया.